दिवचे ना रे, दिवचे ना, दोंगर विकोंक दिवचे ना.
पोम्बुर्पा, एकोशी आणि ओलावली या गावांमधील ग्रामस्थांचा संताप आता उफाळून आला आहे. मंत्री विश्वजीत राणेंनी सातव्या विधानसभा अधिवेशनात या गावांना नो डेव्हलपमेंट झोन घोषित करण्याचे जाहीर आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतरही कोणतीही अधिकृत अधिसूचना न निघाल्याने आणि गावांमध्ये विकासाच्या नावाखाली हस्तक्षेप सुरू असल्याने स्थानिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. ग्रामस्थांनी अन्यायकारकपणे दिल्या जाणाऱ्या नोटिसांचा तीव्र निषेध केला असून गावातील रस्ते रुंदीकरणामुळे घरांचे नुकसान होणाऱ्या कुटुंबांना योग्य तोडगा द्यावा, अशी जोरदार मागणी त्यांनी केली. सरकारकडून योग्य कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आमचें गोवा भांगाराचें, झाडां माडांनी भरलेलें, शेता भाटांतल्यान वारें दोंगराचें तें मात्तालें. आतां आमच्या मंत्र्यांनी दोंगर सगले कातरले, करोडांनी पयशे घेवन गोंयकारांक रडयले, करोडांनी पयशे घेवन गोंयकारांक फटयले. गोवा भांगराचें गोवा, गोवा सोबीत आमचें गोवा, गोवा. एकोशेतान पोंबुर्पा जोरीचे वयर आसात दोंगोर, दोंगराच्या त्या खडपांसान व्हांवता पोमुर्पेची जोर. आतां आमच्या मंत्र्यांनी लामाण्यांक हाडल्यात भितर, झाडां सगलीं कातरून दोंगरांक घातल्यात पोकोर, झाडां सगलीं कातरून दोंगरांक केल्यात पोकोर. गोवा भांगराचें गोवा, गोवा सोबीत आसलें गोवा, गोवा. ओलावले तान पोंबुर्पा पाट्यार सान दिसतात शेतां, कोमनिदाची ती ती शेतां, शेतकामती ती वावर कोत्ता. आतां भायले लामाणी शेतांचेर नदर आसा, शेतां सगलीं पुरून बिल्डींग काडूंक सोदता, शेतां सगलीं पुरून चोरून खावंक सोदता. गोवा भांगराचें गोवा, गोवा सोबीत आमचें गोवा, गोवा. Ladies and gentlemen, this is Nelson de Pomburpa.
दोंगर जे आहा पळय, हे आमच्या खातीर प्रोटेक्ट करून दवरलेले. आमचे फ्रिडम फायटर्स जे आहा पळय, हेंच्यांनी आमच्या खातीर आयज झगडलेले. आयज आमचे पांच जाण शहीद जाला पळय गांवचे भाव, तेवूय पयलीं जाल्ले हे आमचे आमी गोंयकार जे आहा पळय, हे फुडें बरे दीस पळयतले म्हणून. पण आयज अनफॉर्च्युनेटली आमकां एम एल ए आमचो आसूं, जावं सी एम आसूं, जावं विश्वजीत राणे आसूं, कोणा कडसून बरें हें मेळना, प्रतिसाद मेळना. तसोच हांव हे जावन दोन वर्सां जाली आमी आतां कोर्टान मॅटर्स घालता. हांव श्रीपाद नायका कडेन गेलो. श्रीपाद नायकान सांगलें म्हाका विश्व सीएमा कडेन डिस्कशन करून करता म्हणून. विश्वजीत राणेन सेम एश्युरन्सीस दिले. So every time same assurances मेळटा. सो आमी ह्या सरकाराचेर आनी ट्रस्ट करपाचें हें काय उरलेलें ना.
हांव पिटर फ्रँको.
हांव आमच्या एम एल ए कार्लूस बाबा एकूच सांगता, हे पळय मिस्टर विश्वजीत राणे टी सी पी मिनिस्टरान उलयला, आमकां प्रॉमीस केल्लें ते नो डेव्हलपमेंट झोन करपाक. आमची सगळी रानां ही ही ऑफिशियल गॅजेटीचेर केन्ना घालतलो आनी केन्ना येतले ते एसेंब्ली सेशनान प्लीज रिक्वेस्ट करता तुका, हे एसेंब्ली सेशनान ताका विचार. Opposition minister, opposition M L A आसा न्हू, तितल्यांकूय सांगता, मातशें विश्वजीत राणे विचारात, हे ऑफिशियल गॅजेटीचेर केन्ना येतले पळय ते.